नमस्कार, मी sachin shinde, Maharashtra live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक आपण सगळ्यांनीच पाहिली. ज्याप्रमाणे देशामध्ये नरेंद्र मोदींची लाट होती, त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये मावळ तालुक्यामध्ये सुनील शेळके यांची लाट होती. संपूर्ण मावळ तालुका सुनील शेळकेंना उमेदवारी भेटावी, तेच उमेदवार असावेत असा आग्रह करत होता. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये देखील अनेक राजकीय घडामोडी घडल्या. या राजकीय घडामोडी घडत असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली. भाजप जे महायुतीमध्ये होतं त्यांनी देखील महायुतीचा धर्म पाळण्यास नकार दिला. अनेक भाजपचे नेते महायुतीला सोडून गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले सुनील शेळके या निवडणुकीमध्ये एकटे पडले. या निवडणुकीचा इतिहास आपण सगळ्यांनी पाहिला, त्याचा शेवट काय झाला तोही आपण सगळ्यांनी पाहिला. एकीकडे आमदार सुनील शेळके यांना सगळे राजकीय पुढारी मावळ तालुक्यातील विविध पक्षातील सगळ्याच पक्षातील सोडून जात होते. मावळ तालुक्यामध्ये प्रचारासाठी आमदार सुनील शेळके यांच्या प्रचारासाठी कोणताही राजकीय बडा नेता आपल्याला आलेला पाहायला भेटला नाही. आमदार सुनील शेळके एकीकडं स्वतःच खिंड लढवत असताना त्यांच्या सोबत मात्र एक स्टार प्रचारक फिरताना आपण पाहिला. हा स्टार प्रचारक दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर जेव्हा आपल्या बापाची साथ संपूर्ण मावळ तालुक्याच्या पुढाऱ्यांनी सोडली होती तेव्हा त्यांची लेक मात्र मावळ तालुक्यातील गल्लीबोळामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, गावोगावी जाऊन आपल्या वडिलांचा प्रचार करत होती. आणि ही स्टार प्रचारक आज महाराष्ट्र लाईव्ह सोबत गप्पा मारणार आहे. श्रद्धाताई, स्वागत आहे तुझं महाराष्ट्र लाईव्ह मध्ये. खरं तर मी स्टार प्रचारक यासाठी म्हणतोय, मावळ तालुक्यात प्रचारासाठी कोणी फिरकलं नाही. सुनील शेळके एक साईडला स्वतःचा प्रचार स्वतःच करत होते आणि तू मात्र वडिलांसाठी तालुक्यातील खेडोपाडी गावोगावी जाऊन प्रचार करत होती. जेवढा रिस्पॉन्स सुनील शेळकेंना भेटत होता तेवढाच रिस्पॉन्स तुलाही भेटत होता, म्हणून स्टार प्रचारक म्हणून मी तुला संबोधतोय. कशी बघितली ही निवडणूक?
निवडणूक अत्यंत छान होती. नवीन अनुभव भेटला, नवीन लोकांशी गाठीभेटी झाल्या आणि नक्कीच जितकं वाटलं होतं तितकं अवघड सोपं हे नव्हतंच.
हम्म. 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 हम्म.
परंतु मावळ तालुक्यातील जनता जशी अण्णांवरती आधी प्रेम करत होती तसंच प्रेम पाहायला मिळालं आणि अण्णांची घरातली व्यक्ती म्हणून आमच्यावरती देखील तितकंच प्रेम आम्हाला मिळालं जनतेकडून.
हम्म. हो. हम्म. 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 नाही, पण ही निवडणूक अगदी वेगळी होती. मी वेगळी यासाठी म्हणतोय की पूर्ण तालुका एक साईडला होता आणि सुनील शेळके एक साईडला होता. का असं वाटलं की आपल्याला आता प्रचारात उतरलं पाहिजे? दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा प्रचार तुम्ही जवळून बघितला, निवडणूक जवळून बघितली, तेव्हा जेवढे सक्रिय नव्हता तेवढे दोन हजार चोवीस मध्ये सक्रिय झालेलं वाटलं.
दोन हजार एकोणीसची जी निवडणूक होती तेव्हा काही नेते अण्णांबरोबर होते, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जसं आपण म्हणालात की नेते मंडळी एका साईडला होते, परंतु प्रजा मात्र ही राजाबरोबरच होती.
हम्म. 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 हो. हम्म.
आणि नक्कीच तेव्हा एक विचार केला की बाबा पाच वर्ष झाले आज आमच्या घरातली प्रत्येक व्यक्ती म्हणजे माझ्या आजोबांपासून आई वडिलांपर्यंत काका असतील, प्रत्येक जणाने पाच वर्ष जनतेची सेवा केली.
हम्म. हो. हम्म. हम्म. बरोबर.
परंतु आज जेव्हा निवडणूक आली तेव्हा सगळ्यांनी अण्णांना एकटं टाकलं.
हम्म. हम्म.
तर मनाशी एक निश्चय होता, त्यांनी एकटं टाकलं तरी हरकत नाही, आता अण्णांसाठी लढायचं जसं शक्य होईल तसं, आणि प्रचार सुरू केला.
हम्म. हो. हम्म. हम्म. पण ह्या निवडणुकीत मी बघितलं की तू जिथे जिथे जात होतीस तिथे तिथे तुला तरुणांचा मोठा सहभाग भेटत होता, तरुणी तुझ्यासोबत जोडल्या गेल्या होत्या, वयोवृद्ध महिला देखील होत्या. या सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा अनुभव कसा होता?
अनुभव खूप छान होता, कारण की गावात आम्ही जेव्हा जायचो तेव्हा आम्ही गावात येणार किंवा अण्णांच्या घरातली व्यक्ती गावात येणार म्हणून महिला औक्षांचं ताट असतील तर त्या घेऊन असायच्या, गावात रांगोळी काढलेली असायची, फटाके वाजवायचे.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म. हम्म.
तर अनुभव नक्कीच खूप छान होता आणि असं वाटत होतं की आम्ही गावात प्रचाराला नाही गेलो तर पूर्ण गाव आमच्या बरोबर प्रचार करतोय.
हम्म. हम्म. हो, हो.
आणि नक्कीच एक आपण फेस्टिवल म्हणलं तरी चालेल, फेस्टिवल सारखा तो सणासारखा ते सगळं पूर्ण वातावरण गावात निर्माण झालेलं होतं.
हम्म. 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 पण तुम्ही ज्या गावात जात होतात, खेडोपाडी जात होतात, सुनील शेळकेंनी ऑलरेडी त्या गावात सगळं पेरून ठेवलं होतं, विकास कामं केली होती, त्याचाच अजेंडा घेऊन लोक पुढे येत होती.
बरोबर.
त्याचा काही फायदा झाला या प्रचारात सगळं?
नक्कीच झाला, कारण की जेव्हा आम्ही लोकांच्या घरोघरी जायचो तेव्हा घराच्या बाहेर अण्णांनी केलेले रस्ते आणि घराच्या आत अण्णांच्या आरोग्य आरोग्य शिबिराचं जे बॅग्स असतील त्या बॅग्स आम्हाला दिसायच्या.
हम्म. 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 हम्म.
अण्णांनी वाढदिवसाच्या निमित्त जे घड्याळ वगैरे जे गिफ्ट दिलेले होते ते दिसायचे.
हम्म. हो, हो. हम्म.
तेव्हा जनता नक्की आम्हाला हे सांगायची की ताई चिंता करू नकोस, जे पेरलंय तेच उगवणार आहे, आणि तेवीस तारखेला तेच उगवलं.
हम्म. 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 हा. हो. पण ह्या सगळ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये हे सगळे चांगले अनुभव होते, पण असे काही वाईट अनुभव पण आले का सगळ्यात?
वाईट अनुभव आला.
हम्म.
वाईट अनुभव म्हणजे पहिल्यांदा असं झालं की आमच्या घरी दिवाळी साजरी झाली नाही.
हम्म. हम्म.
लक्ष्मीपूजन होतं, सगळ्यांच्या घरी फटाके वाजत होते, आवाज घरी येत होते, पण घरातली एक सुद्धा व्यक्ती घरी त्या दिवशी नव्हती.
हम्म. हो, हो, हो. हो. हम्म.
कारण ते दिवस इतके वाईट होते की प्रत्येक जण जसं शक्य होईल तसं धावपळ करत होतं आणि घरात छोटी मुलं होती, पण आम्ही नवीन कपडे देखील त्यांना आणलेले नव्हते.
हो. हो, हो. हम्म, हम्म, हम्म. हो, हो.
तर तो दिवस खूप वाईट होता आमच्यासाठी.
हम्म.
पण तेवीस तारखेला नक्कीच आमची दिवाळी झाली आणि हो, ते सगळे फटाके आम्ही तेवीस तारखेला वाजवले.
ते सगळे फटाके हा. तेच. हा.
आणि काही विरोधकांनी तोंडावरती म्हणजे जसं घरी गेल्यावरती सांगितलं की बा अण्णांची मुलगी आहे किंवा अण्णांची कामं सांग सांगितली, तर तेव्हा आमच्या तोंडावरती काहींनी दरवाजे बंद केले.
हम्म. हो. हो, हो, हो. हम्म. हम्म. हम्म.
तर ते पाहून म्हणजे ते थोडंसं वाईट वाटलं की बाबा माणुसकी म्हणून तरी तुम्ही दरवाजा बंद नव्हता करायला पाहिजे.
हो. हम्म. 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 हम्म.
मला हेच विचारायचं तुला, तू जेव्हा तरुणांना तरुणींना घेऊन प्रचार करत होती, तरुण तरुणी ह्या सगळ्या बाबतीत समाधानी होते का? आमदार सुनील शेळकेंवरती समाधान होत्या का? की तुझ्याकडे काही बोलून दाखवलं की बाबा आत्ता ह्या गोष्टी अजून आमदारांनी करायला पाहिजे, तरुणांच्या काही वेगळ्या अपेक्षा आहेत का तालुक्याकडून किंवा आमदार सुनील शेळकेंकडून?
नक्कीच. अ, तरुणांना माहिती आहे आपलं जे फ्युचर आहे तर ते अण्णांच्या हातात आहे.
हम्म.
अण्णा नक्कीच छान पद्धतीने डेव्हलप करतील तालुका.
हम्म.
जसं पाच वर्ष अण्णांनी केलेत तशीच ह्यापुढे पण कामं करतील आणि त्या विश्वासाने मला असं वाटतं की तरुण पिढी अण्णांबरोबर किंवा आमच्याबरोबर होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तरुणांसाठी काय करावं तर एक म्हणजे एम्प्लॉयमेंट आणि दुसरं म्हणजे टुरिझम.
हो. हम्म.
टुरिझम आणि एम्प्लॉयमेंटवरती जास्त भर दिला पाहिजे असं मला वाटतं.
हे तू आमदार साहेबांशी बोलली का की मला प्रचारात फिरत असताना तरुणांनी ह्या अपेक्षा व्यक्त केल्यात म्हणून?
नक्कीच. रोज प्रचार झाल्यावरती घरी आल्यावरती अण्णांशी संवाद व्हायचा.
हम्म.
अण्णा विचारायचे की काय एक्सपिरियन्स आहे किंवा लोकांच्या काय अडचणी आहेत, तर तेव्हा आम्ही नक्कीच सांगायचो की अण्णा ह्या ह्या गावात ही ही कामं आपली झालेली आहेत आणि ही ही कामं आपली पेंडिंग आहेत.
हम्म. हो. हम्म. हो, हो.
तर रोज ते एक अपडेट आम्ही अण्णांना नक्कीच द्यायचो आणि मला असं वाटतं की आता ह्या येणाऱ्या पाच वर्षात अण्णा नक्कीच ती कामं पूर्ण करतील.
हो, हो, हो. हे सगळं चांगले अनुभव झाले किंवा आमदार साहेबांनी जी कामं केली होती, जे पेरलं होतं ते उगवलं होतं, त्याचे चांगले अनुभव आले. पण ही दोन हजार चोवीस ची निवडणूक तू जवळून बघितली आहे, जेवढ्या चांगल्या गोष्टी होत्या तेवढ्या जहरी टीका देखील होत होत्या.
हम्म.
ह्या टीका जेव्हा आपल्या वडिलांवरती होतात ते, आपल्या घरच्यांवरती होतात ते, काय भावना होत्या तेव्हा?
हम्म, टीका टिप्पणी तर होत राहते.
हम्म.
सुरुवातीला थोडंसं वाईट वाटलं कारण इतकं छान पद्धतीने पाच वर्ष जनतेची सेवा करून एवढ्या टीकांना सामोरं जाणं थोडंसं अवघड गेलं.
हम्म. हम्म. हो.
परंतु एक गोष्ट कळाली की जो चांगलं करतो त्याच्यावरतीच टीका किंवा त्याचाच विरोध होतो.
हम्म. टीका हो, हो.
म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जरी इतिहास पाहिला, विरोधक महाराजांना अनेक होते पण महाराज लढले.
हम्म. हम्म. हो.
तसं मग तेव्हा सुरुवातीला त्रास झाला, पण नंतर ठरवलं होतं की आता लढायचं आणि तसंच पुढे गेलो.
हम्म. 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 हा. ती एक प्रसंग मी कुठेतरी बघितला होता की म्हणजे जसं निवडणुका जवळ येतात किंवा निवडणुकीच्या पूर्वी देखील तुमच्या वडिलांवरती एक गंभीर आरोप असा व्हायचा की आपल्याला सुशिक्षित उमेदवार पाहिजे मावळ तालुक्यामध्ये, त्यावर तू एक छान उत्तर दिलं होतं. काय प्रसंग होता तो नक्की?
प्रसंग असा होता, मी आडले गावात होते आणि आडले गावात जेव्हा आम्ही गेलो तर गावात जी छोटी मुलं होती तर ती माझ्या जवळ आली सायकलवरती.
हम्म. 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 हं.
तर मी त्यांना विचारलं की काय वगैरे, तर त्यांनी असं सांगितलं, ताई ह्या सायकल आम्हाला अण्णांनी दिल्यात आणि ह्या सायकल्समुळे आज आम्ही स्कूलला लवकर जातोय.
हो, हो.
आणि त्या दिवशी दिवसभर त्या छोट्या मुलांनी त्या सायकलवरती माझ्याबरोबर प्रचार केला.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी एका दुसऱ्या गावात जेव्हा मी जात होते तर तेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ते ट्रोलिंग पाहिलं शिक्षणाच्या विषयी.
हम्म. हा. हा. हा, हा, हो, हो.
दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला देखील ते ट्रोलिंग होतं आणि दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला देखील ते ट्रोलिंग होतं.
तेच. हो. ते हो हो.
तर तेव्हा मला असा प्रश्न पडला की ठीक आहे, अण्णा कमी शिकलेले आहेत, परंतु आज तालुक्यात शिक्षणाचा खर्च असेल, सायकल वाटप असेल, एक्झाम हॉलपर्यंत ट्रान्सपोर्टची सुविधा असेल, अण्णांनी स्वतः कमी शिकलेले असले तरी तालुक्यातील विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबू नये ह्याच्यासाठी प्रत्येक वेळेस प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळेस जनतेसाठी ते झटत राहिले, मुलांच्या शिक्षणासाठी असेल.
हम्म. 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 हो हो. हम्म. हो. हो. हम्म. हम्म. बरोबर.
तर मग तेव्हा असं वाटलं की जे शिकलेले आहेत मंडळी, ज्यांनी टीका केली, तर त्यांनी का नाही केलं, तर त्यामुळे ते थोडंसं त्या मोमेंटला ते गेलं माझ्या तोंडून आणि ते जनतेला देखील पटलं.
हम्म. हो हो. हो. हम्म. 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 हा हा. पटलं. हो हो. म्हणूनच मी म्हटलं तुला. पण हे सगळे चांगले अनुभव येत असताना काही खेडोपाडी जेव्हा तू जात होतीस, महिलांशी संपर्क करत होतीस, ज्येष्ठ महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्या भावना काय होत्या, त्यांच्याकडून काही चांगले अनुभव आलेत का?
हम्म. हम्म. भावना खूप छान होत्या.
हम्म.
म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून तर आम्ही अण्णांची कामं पाहत होतो, तर ती प्रत्यक्षात आम्हाला प्रचाराच्या दरम्यान पाहायला मिळाली.
हो. हम्म.
अं, आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा शेतातली कामं सुरू असायची, तर महिला शेत हा भात कापणी सुरू होती तेव्हा, आणि महिला भात कापणी ठेवून दिवसभर आमच्यावर प्रचाराला येत होत्या.
हो हो. भात कापणी होती तेव्हाच. हम्म. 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 हो हो हो.
काही महिला सकाळी लवकर शेतातली कामं करून आमच्यावर दिवसभर प्रचाराला येत होत्या, स्वतःच्या मुलांचं आवरून वगैरे.
हो. बरोबर. हो. हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की ते म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तीचा प्रचार करायचा आहे असं समजून प्रत्येक जण प्रचार करत होतं.
हो. हो हो.
इवन पुरुष मंडळी आमच्यावर होती.
हम्म.
म्हणजे जेव्हा मी औंढ औंढे औंढोली आणि कुसगाव या गावात जेव्हा गेले तेव्हा पुरुष मंडळी जी आहेत तर त्यांचा पण खूप छान सपोर्ट होता.
हम्म. हो. कोसगाव. हो. हम्म. हो. हो.
अं, तर ते एक्सपिरियन्स तो खूप छान होता.
काही आजींचा एक किस्सा आता तुम्हाला ऑफ the record सांगितला होता, तो नक्की काय होता?
आजींचा किस्सा असा होता, अं, माझ्याबरोबर एक ऐंशी वर्षाच्या आजी प्रचार करत होत्या आणि म्हणजे मला वाईट या गोष्टीचं वाटत होतं की त्यांचं वय नाहीये आणि दिवसभर उन्हात प्रचार करणं.
हम्म. हम्म. हो. वय. हो. हम्म. हो हो हो.
तर त्यांना मी विचारलं की तुम्ही का प्रचार करताय, म्हणजे तुम्ही घरी बसून पण करू शकता.
हम्म. हम्म.
तर तेव्हा त्यांचं एक छान मला उत्तर असं मिळालं की ताई, सहा सात वर्षांपूर्वी मी माझा मुलगा गमावलेला आहे आणि मुलगा गमावण्यामागचं कारण इतकंच होतं की हॉस्पिटलचं जे बिल आहे ते मला भरता आलं नाही.
हो हो. हा. हम्म. हम्म. बिल. हो. हम्म.
पण जेव्हा मी कान्याचं किंवा लोणावळ्याचं हॉस्पिटल बघते आणि अण्णांच्या आरोग्य शिबिरमध्ये त्या आल्या होत्या, तर त्या मला म्हणाल्या की त्या माणसाच्या चेहऱ्याकडे बघून मला एक नवीन आशा निर्माण झाली की मी माझा मुलगा गमावलाय, पण येणाऱ्या काळात हा माणूस अनेक आयांचा मुलगा वाचवेल.
हो. हो हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हा. हो.
आणि त्या आशेने ती माऊली माझ्यावर रोज प्रचार करत होती.
हम्म. हम्म.
तर ते खूप म्हणजे तिचे शब्द खूप मनाला
हा, म्हणजे आपले वडील काहीतरी समाजासाठी करतात आहे, त्याची जाणीव तेव्हा झाली असावी.
हम्म हा तेव्हा झाली आणि अनु म्हणजे अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
हा. हा हा. ह्या सगळ्या माता भगिनींना सोबत घेऊन फिरत होतात तुम्ही, प्रचार करत होतात. याला जोडून असं मला विचारायचं होतं की सरकार पण आता म्हणतंय की माय माऊल्यांमुळेच आम्ही निवडून आलो.
हम्म.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा या निवडणुकीत फायदा झाला का?
हम्म. नक्कीच झाला.
हम्म.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला आणि त्याचबरोबर अण्णांनी मावळ तालुक्यात जे शिवण क्लास आणि आरीवर्क क्लास सुरू केले होते, म्हणजे ते अण्णा आमदार व्हायच्या आधीच सुरू केले होते आणि आज देखील ते क्लास सुरू आहेत.
हम्म. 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 हो. हम्म.
मला आमदार व्हायचं म्हणून अण्णांनी ते क्लास कधी सुरू केले नाही.
हो.
त्याच्यामुळे त्या क्लासेसचा देखील फायदा फायदा झालेला आहे.
हम्म.
अ, महिलांना रोजगार उपलब्ध झाला त्या क्लासेसच्या दरम्यान.
जरी सुनील शेळके आपल्याला रात्रंदिवस घराबाहेर असलेले पाहायला भेटतात, त्यांचा घरात घरच्यांना खूप कमी वेळ दिला जातो.
हम्म.
हे सगळं समाजकारण बघताना, राजकारण बघताना घरातल्यांची परिस्थिती नेमकी कशी असते, घरातून हातभार त्यांना कसा लागतो?
हातभार नक्कीच लागतो.
हम्म.
अ, माझे आजोबा आहेत, आजी आजोबा, काका असतील, अण्णांना कधीच कमी पडू देत नाहीत ते.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आजोबा आज देखील अ, जितके कार्यक्रम शक्य होईल तितके कार्यक्रम माझे आजोबा करतात.
हो.
का तर अण्णांचा जो भार आहे तो कुठेतरी कमी झाला पाहिजे.
हम्म. हो. हम्म. कमी होईल. हो.
आई दिवसभर असते घराबाहेर, अ, ती लोकांचे कार्यक्रम अटेंड करते.
हो. हम्म.
आणि सपोर्ट म्हणजे काका जे आहेत आमचे, म्हणजे स्कूल पासून आजपर्यंत आमचं शिक्षण पूर्ण होतंय.
हो. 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 हो.
स्कूल पासून आजपर्यंत आमच्या शिक्षणाचं म्हणा किंवा आम्हाला काय हवंय नकोय ते सगळं आमच्या काकांनी पाहिलं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे पर्सनली अण्णांना जरी कधी आम्हाला वेळ देता आला नाही तरी काकांनी नक्कीच आम्हाला अण्णांप्रमाणे म्हणजे वडिलांप्रमाणे काका काकींनी आम्हाला जीव लावलाय.
हो. हम्म. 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 मला हे सगळं आता बघताना किंवा मी आता तुझ्याकडे येताना देखील तुझे व्हिडिओ बघत होतो, ज्याप्रमाणे तू भाषण करते किंवा बोलते, लोकांना अट्रॅक्ट होतंय ते. श्रद्धाचे पावलं कुठे राजकारणाकडे चाललेत का?
नाही, पॉलिटिक्समध्ये कधी यायचा विचार केला नाही मी किंवा माझ्या घरातल्या दुसऱ्या कोणी व्यक्तीनी.
हम्म. हम्म.
पण नक्कीच अण्णांना जितकं शक्य होईल तितकं आम्ही सपोर्ट करू.
हम्म. हे सगळं राजकारण आपण जर बघितलं, तालुक्याचं राजकारण आता तू दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत बघतेय, एक तरुण म्हणून मी तुला मला विचारावंसं वाटतंय, तरुणांनी अशा प्रकारच्या राजकारणाकडे आता वळलं पाहिजे का? राजकारणाकडे तरुणांचा बघायचा दृष्टिकोन कसा झालाय?
नक्कीच वळलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे अं, जर आपण पाहिलं साऊथचे जे पिक्चर असतात, मी असं स्पेसिफिक साऊथचे पिक्चर म्हणणार नाही, पण मूवीज मध्ये शक्यतो काय दाखवलं जातं, विलन हा नेहमी पॉलिटिकल पर्सन असतो, पण तसं नाहीये.
हम्म. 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 पॉलिटिक्स असतो. हा हा हा. हम्म.
प्रत्येक पॉलिटिकल माणूस हा जो आहे तो करप्टेड नसतो, काही सुनील शेळके पण असतात.
हम्म. हम्म. हा हा.
तर नक्कीच युथने पॉलिटिक्समध्ये आलं पाहिजे.
सुनील शेळके रात्रंदिवस बाहेरच्यांना वेळ देतात, आत्ता घरी आले तरी लोक आहेत, दिवस रात्र लोक असतात, आपल्याला वेळ देत नाही, कशी खंत जाणून करून देतात?
अं, खंत होते, परंतु मला असं वाटतं की अं, म्हणजे प्रचाराच्या दरम्यान एक गोष्ट जाणवली की आमच्यापेक्षा जास्त गरज ही तालुक्यातील जनतेला अण्णांची आहे आणि जितकं शक्य होईल तितकं अण्णा आम्हाला नक्कीच वेळ देतात.
हम्म. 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 हम्म.
अं, मुंबईला जरी अण्णा असले तरी, आता दोन दिवसापूर्वीचाच इन्सिडेंट सांगते, अण्णा मुंबईत होते आणि तिकडून मला अं, मी व्हॉट्सअप चेक केलं तर मला एक स्क्रीनशॉट आलेला होता आणि खाली मेसेज होता, श्रद्धू तू असा ड्रेस शिव.
हो. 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 हम्म. हा.
तर तिकडे जरी असले तरी ते त्यांच्या मनात आमच्याविषयी जे प्रेम आहे किंवा आमचा विचार जो आहे तो असतो.
हो हो हो. हम्म, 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 हम्म.
म्हणजे इकडे घरी आले तर कधी हेड मसाज करून देणं किंवा दिवसभर तू काय केलंस, काय नवीन डेव्हलपमेंट असं विचारणं, तर ते अण्णांचं कंटिन्युअसली.
हा. हम्म, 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 हम्म. तू ह्या निवडणुकीत सगळा तालुका पिंजून काढलाय, बहुतेक गावांमध्ये गेलीस, तालुक्यात फिरलीस, काय वाटतंय अजून आपल्या वडिलांनी ह्या तालुक्यासाठी काय करायला पाहिजे, कोणती कामं केली पाहिजेत, कोणती ध्येय आता ह्या दोन हजार म्हणजे ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांनी ठेवली पाहिजेत?
नक्कीच. जर तुम्ही अण्णा आमदार व्हायच्या आधीचा काल बघितला आणि आत्ताचा पाहिला तर पाच वर्षात अण्णांनी खूप डेव्हलपमेंट केली आहे.
हम्म, हम्म. हो.
येणाऱ्या काळात मला असं वाटतं की रोड, रस्ते, लाईट म्हणजे हे ह्या सगळ्या गोष्टी तर अण्णा करणारच आहेत, पण ह्याच्या पलीकडे जाऊन एम्प्लॉयमेंट आणि टुरिझम ह्याच्यावरती जास्त भर दिला पाहिजे.
हम्म. हम्म. झालं. हो, हो, हो. हम्म. हम्म.
म्हणजे आता जर आपल्याला माहिती असेलच स्कायवॉकचा जो प्रकल्प आहे जो अण्णा आणतायत, तसेच अनेक प्रकल्प अण्णांनी मावळ तालुक्यात आणावेत आणि एम्प्लॉयमेंट वरती जास्त भर द्यावा अशी माझी इच्छा आहे.
हम्म. स्काय हो, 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 हो. हम्म. सध्या मला अगदी शेवटाकडे यायचंय, पण मला माझ्या डोक्यात जेव्हा मी आता बघतोय हे सगळं, तुझा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जेव्हा दोन हजार तेवीस चोवीसचा निकाल लागला निवडणुकीचा, तेवीस तारखेला निकाल लागला, आमदार साहेब पळत येऊन लेकीला मिठी मारतात, काय भावना होत्या?
अं, भावना खूप प्युअर होत्या.
हम्म.
दोन महिन्यांचा जो त्रास होता किंवा दोन महिन्यांचं जे काही स्ट्रगल होतं आणि अण्णा जेव्हा विजयी होऊन येत होते तेव्हा नक्कीच ते सगळं आठवत होतं, फ्लॅशबॅक्स आठवत होते आणि जे पेरलं ते उगवलं तेवीस तारखेला.
हम्म. हो. हो, हो. हो, हो.
तर नक्कीच मला असं वाटतं की त्या दिवशी पाच वर्ष जे अण्णांना आम्ही जनतेची सेवा करताना पाहिलं तर त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं आणि ते कष्टाचं फळ घेऊन ते घरी येत होते.
हो. हो, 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 हो. तू देखील ह्याच्यात जी फिरली होती, गावोगावी गेली होती, ते कुठेतरी स्ट्रॉंगली सार्थक झालं, बापानी मिठी मारली.
नक्कीच नक्कीच.
हा.
सार्थक म्हणण्यापेक्षा पण जनतेच्या मनात जे होतं म्हणजे तो विजय फक्त आमचा किंवा नव्हता, तालुक्यातील सगळ्या जनतेचा तो विजय होता.
हम्म. हम्म. हो, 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 हो. हो.
तर नक्कीच त्या दिवशी जिंकल्यासारखं वाटलं.
सगळा तालुका जिंकला.
तालुका जिंकला म्हणता येईल किंवा तालुक्यातील मंडळींच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या आणि त्या दिवशी खरं तालुक्यात दिवाळी साजरी झाली आणि तालुका जिंकला.
जिंकला. हम्म. हो. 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 तर ही होती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील स्टार प्रचारक श्रद्धा शेळके. मी हिला स्टार प्रचारक ह्यासाठी म्हणतोय की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मावळ तालुक्यात सुनील शेळके यांचा प्रचार करायला एकही मोठा राजकीय नेता फिरकला नाही किंवा कोणाच्याही मोठ्या सभा झाल्या नाही. मात्र आपल्या वडिलांची बाजू मावळ तालुक्यातील खेडेपाड्यात जाऊन ही मुलगी स्वतः मांडत होती आणि तिला मावळ तालुक्यातील नागरिकांनी जो रिस्पॉन्स दिला त्यामुळेच मी तिला आज स्टार प्रचारक म्हणतोय. श्रद्धाच्या पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देऊया. तुर्तास इथेच थांबतोय. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.